ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अर्जुनने महिपतला आणि साक्षीला धमकी दिलेली असते की जरी तुम्ही जोशांना या सगळ्यामध्ये केस दिलेली असली ना तरीसुद्धा तरीसुद्धा काहीही झालं तरी मी जोशीला ही केस लढवू देणार नाही. कारण कारण जोशी ही केस तुमच्या बाजूने लढतोय हे मला चांगलंच माहिती आहे. अजूनही माझ्याकडे मी अधिकार ते राखून ठेवलेले आहेत. काहीही झालं तरी जोशाला मी या कोर्टामध्ये तुमचा माणूस आहे हे सिद्ध करेन आणि तुम्ही तुम्ही खोटं बोलताय हे पण सिद्ध करतो. आज मी तुम्हाला चॅलेंज देतो, काहीही झालं तरी सुद्धा साक्षीला साक्षीला या सगळ्यामध्ये मी तिचा पर्दाफाश करून राहणार आणि हे माझं ओपन चॅलेंज आहे असं म्हणत आता इकडे इकडे अर्जुन तर निघून जातो, पण महिपत आणि साक्षी हे दोघं जण विचार करायला लागतात आणि त्यांच्या वकिलासोबत सल्लामसलत केल्यावरती आता इकडे महिपत म्हणायला लागतो, काय ह्याच्यात अर्जुन सुभेदार म्हणाला ह्याच्यात किती तथ्य आहे. त्यावरती त्यांचा वकील त्यांना सांगायला लागतो, त्यांनी जरी एन ओ सी दिली असली तरी सुद्धा कोर्टामध्ये प्रत्येक केसमध्ये इंटरफेअर करण्याचा त्यांच्याकडे अधिकार असेल. जर त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडे काही या केस संदर्भातले पुरावे असतील किंवा काही आर्ग्युमेंट करायची असेल तर ते जज साहेबांची मदत घेऊन ही आर्ग्युमेंट करू शकतात. आता महिपतला खूप राग येतो. महिपत इकडे आता साक्षीला सांगायला लागतो, काहीही झालं ना तरी हा अर्जुन आपल्यानं गळ्यात अडकलेलं हड्डी असणार आहे. म्हणजे बघ ना, त्याला आपल्याला गिळता पण येणार नाही आणि बाहेर काढता पण येणार नाहीये. तो काहीही झालं तरी सुद्धा तुझ्या मागे लागलेलाच आहे. यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, आता आपल्याकडे एकच उपाय आहे. मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगत होते की मारणं किंवा हे करणं हे या सगळ्यामध्ये काहीही उपाय नाहीये, पण आत्ता आत्ता मीच तुम्हाला सांगते आहे की त्याचं काम तमाम करून टाका. काहीही झालं ना तरी सुद्धा त्याने आता या सगळ्यामध्ये अजिबात डोकं वरती नाही उचललं पाहिजे, कारण केस आपल्या बाजूने आहे. त्याला मारायचं की काय करायचं याच्यापेक्षा त्याला आता आपण किडनॅप करून, जर का त्याला किडनॅप करून आपण या सगळ्यामध्ये काही दिवस केसचा निकाल लागेपर्यंत जरी ठेवलं तरी पण ठीक आहे. यावरती महिपत म्हणतो, किडनॅप कशाला, पार त्याचा गेमच करून टाकू. यावरती साक्षी म्हणते, नको अण्णा, आपण हात बरबटणं चांगलं नाही. एकाच खुनाच्या केसमधून आपण बाहेर पडतोय ना, सध्या ह्या खुनाच्या केसचा निकाल फक्त लागेपर्यंत आपण त्या अर्जुनला आतमध्ये अडकवून ठेवूया, त्यानंतर बघू त्याचं काय करायचं ते. महिपत आणि साक्षी यांचा प्लॅनिंग होतं की काहीही झालं तरी सुद्धा अर्जुनला किडनॅप करून ठेवायचं. इकडे तोपर्यंत आता इकडे एका केस संदर्भात अर्जुनला काही कामानिमित्त बाहेर जावं लागणार असतं. त्यावेळेला चैतन्य त्याला सांगायला लागतो, अर्जुन मला काय वाटतं माहिती आहे का, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी या सगळ्यामध्ये जो कोणी विचारे नावाचा, अथर्व विचारे नावाचा मुलगा मुलगा या सगळ्यामध्ये इन्व्हेंट केलेला आहे ना, तो कसा खोटा आहे हीच माहिती काढण्यासाठी मी आता साक्षी शिकरे याच्या आईच्या माहेरी चाललोय. त्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, तू ना तू या केसमध्ये आता स्वतःला जास्त अडकवून घेऊ नको. तू जर त्यांच्या घरी जायला निघालास हे कोणाला समजलं आणि तिकडे गेल्यावरती महिपतने काही घातपात केला तर? अर्जुन म्हणतो, काही झालं तरी बेहत्तर, हातातोंडाशी आलेली केस मी मधुभाऊंची आता हरू देणार नाही. सायली सायलीसाठी ही केस किती महत्वाची आहे तुला माहिती आहे ना? मग तरी सुद्धा आपण या केसमध्ये जर का दिरंगाई केली तर मात्र आता मला माझं मन खाईल, त्यामुळे मी जाणार. यावरती चैतन्य म्हणतो, अरे पण मी तुझ्यासोबत येतो ना. अर्जुन म्हणतो, नाही, मी नसताना इथे जे काही होईल ते तुम्हाला कळवायचं आहे. मधुभाऊंचं काय होतंय किंवा आता सायलीचं काय होतंय हे मला इथे राहून तुझ्याकडून कळलं पाहिजे. असं म्हणत अर्जुन एकटाच आता साक्षी शिकरे हिच्या आईच्या माहेरी जायला निघतो, जेणेकरून अथर्व विचारे कितपत खरा आहे कितपत खोटा आहे हे सत्याची शहानिशा करता येईल. आता ज्या वेळेला अर्जुन जाण्यासाठी निघतो त्याला एक लेटर येतं. त्या लेटरमध्ये त्याला काही ठिकाणचे पत्ते जे हवे असतात त्यांनी मागवलेले ते मिळालेले असतात आणि साक्षी शिकरेच्या घरी जाण्यासाठी काही पुरावे आता त्याने गोळा केलेले असतात. तिकडून अर्जुन साक्षी शिकरे हिच्या घरी निघतो. तोपर्यंत महिपतचा डाव सुरू होतो. महिपतने आता इकडे जोशाला बोलवलं असतं आणि हे बघा, किती दिवसामध्ये तुमचं काम उरकेल किंवा किती दिवसामध्ये मधुभाऊंना देशोधडीला पाठवाल तेवढं सांगा. त्यांना ज्या वेळेला शिक्षा सुनावली जाईल तोपर्यंत अर्जुन सुभेदार तुमच्या रस्त्यामध्ये येणार नाही याची मी सोय केले असं म्हणतात. त्यावरती मग आता जोशी म्हणतात, हे बघा, तुम्ही ना कोर्टाची तारीख लवकरात लवकरची मागून घ्या, जेणेकरून मी ना त्याच तारखेला आता इकडे धुवा उडवून टाकतो. तुमचा विचार आहे याची तर केस कोर्टात निकालात निघालेलीच आहे. साक्षी दोन तास कुठे होती हे तर बाहेर आले, मधुभाऊंना खोटं सिद्ध केलंय. आता फक्त देरी आहे की मधुभाऊंनी खून केलाय हे सिद्ध करायचे. असे एक दोन जुने पुरे पुरावे मी गोळा करतो आणि तुमच्याकडे आणून देतो की काम झालं, जवळजवळ पंधरा एक दिवसामध्ये होऊन जाईल. साक्षी म्हणते, ठीक आहे, मग पंधरा दिवसामध्ये अर्जुन सुभेदार तुम्हाला कोणती अडचण करणार नाही याची गॅरंटी माझी. आता अर्जुन परस्पर ज्या वेळेला तो आता तिकडे झालेला असतो तेव्हा काही गुंड किडनॅप करून महिपतच्या अड्ड्यावरती ठेवतात. इकडे तोपर्यंत तीन ते चार दिवसानंतर चैतन्य धावत पळत कुसुमच्या घरी येतो आणि तो आता सांगायला लागतो, काहीतरी गडबड आहे, अर्जुन गेले दोन ते तीन दिवस माझा फोन उचलत नाहीये. कुसुम म्हणते, असं काय करताय, पण ते गेलेत तरी कुठे नक्की?
यावरती चैतन्य सांगायला लागतो, खरंच काही गोष्टींचं कळतच नाहीये किंवा काही गोष्टींचा सुगावाच लागत नाहीये. मला असं वाटतंय की अर्जुनचं काहीतरी बरं वाईट नसेल ना झालं, कारण तो ज्या ठिकाणी जायला निघाला होता तिकडची काही खबर बात नाहीये आणि त्याचा काही फोन लागत नाहीये. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, मला असं वाटतंय की तुम्ही त्यांच्या घरच्यांशी बोललात का? यावरती अर्जुन सांगायला इकडे आता चैतन्य सांगायला लागतो, त्यांच्या घरच्यांशी बोलण्यासाठी त्यांना मुळात अर्जुनची काळजीच राहिलेली नाहीये. त्या तन्वीने असं काही गोल गोल सगळ्यांना घुमवून टाकले ना की या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्येक जण प्रत्येक जण आता तिच्याच अवतीभोवती फिरते. तितक्यात तिथे सायली येते आणि काय झालं चैतन्य सर? यावरती चैतन्य म्हणतो, सायली तुला कसं सांगू, अर्जुन गेलेला आहे साक्षी शिकरे याचं जे आई आहे ना ती खो तिच्याबद्दलची सगळी माहिती काढायला, अथर्व विचारे हा खोटा मुलगा आहे हे सिद्ध करण्यासाठी. यावरती सायली म्हणते, मला माहिती होतं अर्जुन सर या केसमधून अंग काढून घेणार नाही. मधुभाऊ कितीही वाईट वागले तरी सुद्धा अर्जुन सर त्यांना या सगळ्यामध्ये साथ सोडणार नाही, ही गोष्ट मला माहिती होती. मला माहिती होतं की अर्जुन सर हे ही केस लढणारच. यावरती चैतन्य म्हणतो, अगं इतकं माहिती असून पुरेसं नाहीये, अर्जुनला बहुतेक त्या महिपतने घातपात केलाय. सायली आता अस्वस्थ होते आणि म्हणते, म्हणजे? त्यावरती चैतन्य सांगतो, त्याचा फोन लागत नाहीये. आता सायली रडकुंडीला येते. सायली म्हणते, काहीही झालं तरी सुद्धा मी अर्जुन सरांना सोडवणार. अर्जुन सर कुठे गेले म्हणून सांगितलं. यावरती चैतन्य त्याला आता ॲड्रेस देतो आणि चैतन्य सांगतो, पनवेलच्या इथून जवळजवळ शंभर एक किलोमीटरवरती त्यांनी सांगितलेलं होतं, पुणा साईडला कुठेतरी आता तिकडे तिच्या आईचं माहेर आहे. सायली आता कुसुमला सांगते, काहीही झालं तरी सुद्धा कुसुमताई मला ना अर्जुन सरांना सोडवायला जायलाच पाहिजे. मधुभाऊ म्हणतात, खबरदार खबरदार जर तू अर्जुनला सोडवण्यासाठी कुठे गेलीस तर. यावरती आता इकडे सायली सांगते, मधुभाऊ या वेळेला मी तुमचं काहीही गोष्ट ऐकणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मी अर्जुन सरांना या प्रकरणातून सोडवणार. त्यांच्या नावाचं मी मंगळसूत्र घालते आणि ते तुमच्यासाठी ज्या वेळेला साक्षीने अथर्व विचारे नावाचं कॅरेक्टर निर्माण केलंय ते कसं खोटं आहे, तुम्हाला कसा अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे हे सत्य जाणून घेण्यासाठी ते गेलेले आहेत आणि त्यांचा जीव धोक्यात आहे. मी इतकी स्वार्थी होऊ शकत नाही की त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये अशाच पद्धतीने अडकवायला, त्यामुळे मला जायला पाहिजे. मधुभाऊ म्हणतात, खबरदार. सायली म्हणते, नाही मधुभाऊ, आज मी तुमचं काही ऐकणार नाही. इकडे तोपर्यंत कल्पना सांगत असते, आज तीन दिवस झाले अर्जुनचा काहीच कॉल लागत नाही. त्यावरती इकडे आता सांगत असतो अश्विन, अगं काळजी करू नकोस, तो येईल परत, तो रागावला ना तुझ्यावरती. यावरती प्रिया सांगते, काय माहिती त्या सायलीने काहीतरी जादू केली असेल आणि घरच्यांशी बोलू नको असं सांगितलं असेल तर.
यावरती कल्पना म्हणते, नाही ग, पण मला त्याची खूप चिंता वाटते आहे. यावरती आता इकडे प्रियाचीच बोली बोलत असलेला आता इकडे सांगायला लागतो अश्विन, मम्मा मी कॉल करून बघतो. पण अश्विन सुद्धा कॉल करताना कॉल लागत नाही आणि घरचे सुद्धा चिंतेत होतात. तोपर्यंत इकडे सायली अर्जुनला सोडवायच्या मिशनवर निघालेली असते. ला सायली अर्जुनला सोडवण्याच्या मिशनवरती निघते. अर्जुनला एका गोडाऊनमध्ये किडनॅप करून ठेवण्यात आलेलं असतं. सायली आता येते, अर्जुन सर, अर्जुन सर काय करताय, उठा ना अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत सायली अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करते. फायनली आता अर्जुनला थोडीफार शुद्ध येते आणि ती सांगायला लागते, अर्जुन सर तुम्ही इथे काय करताय? अर्जुन एकटक सायलीकडे पाहत बसतो. सायली सांगते, आत्ताच्या आत्ता इथून उठा, आपल्याला इथून घरी जायला पाहिजे असं म्हणत ती अर्जुनचे हातपाय सोडवून त्याला तिकडून घरी नेते. पर्यंत चैतन्यने आता खरा प्रकार सांगितलेला असतो. चैतन्यने घरी सांगितलेलं असतं की अर्जुनला महिपत शिकरे यांच्या माणसांनी किडनॅप केलंय. महिपत शिकरेची माहिती काढण्यासाठी ज्या वेळेला अर्जुन चालला होता त्यावेळेला त्याला किडनॅप करण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे आणि त्यासाठी आता आपल्याला लवकरात लवकर त्याला सोडवण्यासाठी जायला पाहिजे. ॲक्च्युली मधुभाऊंच्या विरोधात जाऊन सायली वहिनी तिकडून आता त्याला सोडवायला निघाल्यात. सायली वहिनीने त्याला सोडवलंय, पण पण तरीसुद्धा महिपत शिकरेची माणसं त्याच्या मागावरती असण्याची शक्यता आहे. सायली वहिनी त्याला घेऊन येत आहेत, पण अर्जुनची अवस्था खूप बिकट आहे. आपण लवकरात लवकर त्याच दिशेने जायला पाहिजे. सायली वहिनीने लाईव्ह लोकेशन पाठवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेजण धावत पळत अर्जुनला वाचवायला ज्या वेळेला निघणार त्यावेळेला अर्जुनला धरत पकडत आता इकडे सायली घेऊन आलेली असते. सायली अर्जुनला घेऊन येते आणि कल्पनाच्या काळजाचा ठोका चुकतो. कल्पना पाहायला लागते आणि आता अश्विन म्हणतो, दादा तू आलास? यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, काय रे अर्जुन, हे काय आणि ही मुलगी तुझ्यासोबत काय करते आहे? अर्जुन म्हणतो, डॅडा मला महिपतच्या माणसांनी किडनॅप केलं होतं. महिपतच्या माणसांनी किडनॅप करून मला या सगळ्यामध्ये बंदिस्त खोलीत ठेवलं होतं. त्याच वेळेला सायली स्वतःच्या जीवावरती खेळत आलेले आहेत आणि त्यांनी माझा जीव वाचवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणते, अर्जुन तुला काही लागलेलं तर नाहीये ना? यावरती अर्जुन सांगतो, हो त्यांनी माझी खूप मारहाण केलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, आत्ता इथपर्यंत ही मुलगी आलेली आहे, हिला आत्ताच्या आत्ता घरी पाठव. यावरती सायली सांगते, मी घरी जाईन, मला फक्त अर्जुन सरांना मलमपट्टी करू दे, मी तडक घरी निघून जाते. बिचाऱ्या सायलीच्या डोळ्यामधलं प्रेम अर्जुनला दिसत असतं. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. आणि आता इकडे प्रताप म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, आम्ही आहोत ना, आम्ही अर्जुनची मलमपट्टी करू आणि thanks, तू इथपर्यंत अर्जुनला आणलंस ना त्यासाठी तुझे खूप खूप आभार, तू निघून गेलीस तरी सुद्धा चालेल. अस्मिता म्हणते, आता कसं बरं झालं, ए चल निघ. यावरती मग मात्र अर्जुन सांगायला लागतो, मम्मा इतकी रात्र झालेली आहे, या रात्रीची ती कुठे जाईल? आज खरं तर सायली बाहेर जायला निघालेली असते, पण त्यावेळेला अर्जुन सायलीचा हात धरतो आणि मम्मा आजच्या दिवस तिला राहू दे, उद्याच्या दिवस ती निघून जाईल. प्रताप म्हणतो काय चाललंय तुझं अर्जुन? यावरती अर्जुन म्हणतो डॅडा प्लीज, आज माझा जीव जो काही वाचलाय ना तो फक्त आणि फक्त हिच्यामुळेच, त्यामुळे हिचं रूममध्ये काही फार सामान असेल तर ते पण ती घेऊन जाईल, बाकी काहीच नाहीये. असं म्हणत अर्जुन एक दिवस तरी सायलीसोबत बोलता यावं, तिला हे करता यावं, प्रेम व्यक्त करता यावं तिचं, यासाठी घरच्यांना मनवत असतो. अस्मिता म्हणते बघ हा मम्मा, ही घरात एक दिवस शिरली आणि घरची कायम होऊन राहील, मग तुला काही करता येणार नाहीये. यावरती आता इकडे कल्पना किती काही झालं तरी आपल्या मुलाच्या प्रेमापोटी विरघळते आणि ती सांगायला लागते ठीक आहे जा, हिला वरती घेऊन जा, औषध पाणी कर आणि त्यानंतर अश्विन तुला घरी सोडून ये, असं म्हणत कल्पना मध्ये काढते. रात्रीच्या दिवशी ती सायलीला ठेवायला तयार नसते, पण अर्जुनच्या अर्जुनच्या भल्यासाठी ती आता त्याला औषध पाणी करण्यापर्यंत परवानगी देते. मग अर्जुन विचार करतो ठीक आहे तेवढं तर तेवढं. मग अर्जुन आपल्या रूममध्ये येतो, सायली सुद्धा रूममध्ये येते. सायली सांगते सर पहिले तुम्ही कपडे काढा, कारण ज्या वेळेला गुंडांनी अर्जुनला पकडलेलं असतं त्याला आता गच्च पाठीला बांधून त्याचे वळ उठलेले असतात, त्यामुळे अर्जुन हात वरती करतो आणि आता सायली त्याचं शर्ट काढते. शर्ट काढल्यावरती पाठीला बांधलेले वळ आता पाठीवरती उठलेले असतात. सायलीच्या डोक्यात डोळ्यात टचकन पाणी येतं. सायली ते वळ पाहत ते वळ पाहताना सायली रडायला लागते. आता इकडे अर्जुनच्या डोळ्यात पण पाणी असतं. सायली म्हणते सर सर इतकं प्रेम करता तुम्ही माझ्यावरती की माझ्यासाठी तुम्ही आपल्या स्वतःच्या तब्येतीची सुद्धा काळजी करत नाही. अर्जुन म्हणतो स्वतःच्या पेक्षा जास्त, माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण मी या सगळ्यामध्ये तुमच्यासाठी काही करू शकतो. सायली सांगते सर तुम्ही माझा जीव आहात, तुम्ही या सगळ्या हे जर का असं वागलात ना तर मला खूप त्रास होईल. आणि सायली रडायला लागते. सायलीचे हेच इमोशन, सायलीच्या ह्याच भावना अर्जुनला पाहायच्या असतात ज्या त्याला आरशामध्ये दिसत असतात. फायनली सायलीने अशा पद्धतीने आपल्या मनातली गोष्ट व्यक्त केलेली असते आणि सायली या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अर्जुनची काळजी घेत असते. सायली सांगते सर यापुढे मी तुम्हाला एक शपथ देते, काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःच्या शरीराला कोणत्याही प्रकारची इजा करून घेणार नाही. मग या सगळ्यामध्ये आता सायली सांगते की हे शरीर तुमचं माझं तुमच्याकडे अमानत आहे, मी ज्या वेळेला परत येईल तेव्हा या शरीरावरती एकही मला ओरखडा नको आहे. अर्जुनला हे शब्द इतके सुखावतात की अर्जुन या सगळ्यामध्ये धन्य पावतो. आणि आता इकडे सायली सांगते जे काही याच्यापुढे पुरावे तुम्हाला गोळा करायचे आहेत ते मी तुमच्यासोबत करणार. अर्जुनला खूप त्रास होत असतो.
सायलीला अर्जुनला गच्च मिठी मारून रडावं असं वाटत असतं, पण तेवढ्यात कल्पनाचा खालून आवाज येतो आणि आता सायलीची निघण्याची वेळ होते. ज्या वेळेला सायलीला खाली जायला लागतं, अर्जुन तिच्याकडे पाठ फिरवून असतो. अर्जुन सांगत असतो, सायली नका ना जाऊ, ही रूम आपली आहे, या रूममध्ये राहा. सायली सांगते, असं नाही सर, मी सन्मानाने या घरात परत येईन, पुन्हा एकदा मी या घरची मोठी सून म्हणून परत येईन आणि त्याच वेळेला हक्काने मी या खोलीत राहण्यासाठी येईन. आज आज मी इथे आले, पण खरं सांगू का तर माझ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्यात. मी पुन्हा येणार आहे आणि पुन्हा येऊन या घराचा, या खोलीचा, या माणसांचा ताबा घेईन. पण तोपर्यंत तोपर्यंत मी सांगितलेले शब्द लक्षात ठेवा. हे माझं शरीर तुमच्याकडे आहे, त्याला साधा ओरखडासुद्धा पडू देऊ नका. असं म्हणत आता इकडे सायलीने अर्जुनला आपलं प्रेम तर व्यक्त केलेलं असतं आणि त्यांच्यामधले बॉन्डिंग अधिकच घट्ट झालेलं असतं.